जय जय रघुवीर समर्थ हे कोण बरे म्हणाले? जय जय रघुवीर समर्थ कोण बरं म्हणाले? जय जय रघुवीर समर्थ कोणते संत म्हणाले? वेदांत.
संत रामदास.
हां, व्हेरी गुड, क्लॅप करा याच्यासाठी. बरोबर आहे. संत रामदास स्वामी म्हणाले. लोकांनी त्यांना म्हणाले समर्थ रामदास. सांगा, स श्री चक्रधर स्वामींनी कोणता ग्रंथ लिहिला? सांग विहान.
लीलाचरित्र.
बरोबर आहे. कोणता ग्रंथ लिहिला?
लीलाचरित्र.
कुणी लिहिला?
संत श्री स्वामी.
श्री चक्रधर स्वामी. बरोबर. संत ज्ञानेश्वर महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? बोल.
ज्ञानेश्वरी.
बरोबर आहे. क्लॅप करा विहानसाठी. Very good. सांगा, कोण कोणता ग्रंथ लिहिला वेदांत? संत ज्ञानेश्वर महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? आता सांगितलं. हां, ज्ञानेश्वरी. संत तुकाराम महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला?
तुकाराम गाथा.
बरोबर आहे. कोणता ग्रंथ लिहिला?
तुकाराम
गाथा. बरोबर आहे. समर्थ रामदास स्वामींनी कोणता ग्रंथ लिहिला?
दासबोध.
कोणता?
दासबोध.
दासबोध लिहिला. आता परत सांगा एक एक करून. श्री चक्रधर स्वामी.
लीलाचरित्र.
बरोबर. संत ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी. संत तुकाराम.
तुकाराम गाथा.
बरोबर. समर्थ रामदास.
दासबोध.
दासबोध. व्हेरी.